राम गड्या, तुला माहित नाही, हे डोंगरी लय अगाऊ आहे रे. या ढाण्याबरोबर फिरते ते, इकडे तिकडे तोंड मारते. तुला काय सांगू मी, काय सांगू तुले? हा ढाण्या लय भावना नांदी लावलं मा बायकोले.
हो गोड्या शांताराम, मी काय बोललो काय? हा माना कोण घेऊन राहिला? हा, म्या काल लावली याची बायको नांदी. हा, सुटलं सुटलं की माझ्या शेपूट दाबून राहिला. माई बायको आहे का? हा, तू देता का तुझ्या बायकोचं माझ्यासोबत लग्न लावून? सांग तू मला आता, सांग लवकर झटकनी काय आहे तर.
पाय रे शांताराम, पाय रे काय अगाऊ बोलून राहिला हा. लग्नाला आलं काम्याचं. पाय रे कसा वय वय करून राहिला या वयात तर. हा, सटसट करते तो या वयात. मा बायकोला फिरवते हा इकडे तिकडे. ऑटो घेऊन हात गेलता हराम कर मा बायको बरोबर. कुकडे गेलते विचार येईल. लाजवर गेलते की गार्डन मध्ये गेलते, कुकडे तमाशा करायला गेलते सांगतो. हा, रोमांस करायला कुकडे गेलते. आणि हे माई चावट बायको, हे बी त्या डायरेक्ट आहे ना. हा, जराशी उकल नाही देत मला ते. हा, भाव नाही ते बी.
गड्या रामचंद, पळल्या कुकडे नको भादरून. मी काल गेलो ॲटोन फॅटो करून माकुडी रिकाम पण आहे. आज मसाळान बैल आणि तो हेला घेऊ घेऊ जाऊ तुम्ही थंडा गाराव गड्या ब ब करू करू. अरे का तू काही बोलून राहिला बा? हा, कसं अगो बोलीन गड्या शांताराम, हा तर मी आज झपके मारेन रे बा.
थांबता का दोघे जण की झाली सुरू आता डबल? हा, जरासे चुप राजा होता सुरू राजो, आम्ही बोलायच राहिलो. हा, आई राजा, फटंग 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 सुरू केलं तुम्ही ना.
पाय रे शांताराम, पाय ना, हा बुढा या वयात मावर शक करून राहिला. सांग तू, हे शोभते का या माणसाला या वयात? हा, हा माणूसच मला असा म्हणते तर गावातले लोक काऊन नाही असे म्हणतील मला? सांग तूच आता, सांग बरं.
चावटले चावट म्हणतीन नाही तर का चांगलं म्हणतीन का? तू साऱ्या गावाची चावट आहेस ना, म्हणून तुला मी चावट म्हणून राहिलो. हा, हा माणूस म्हणते, हा माणूस म्हणते, अरे जग जाहीर आहे ना ते चावट आहेस म्हणत होतं.
पाय रे, पाय रे शांताराम, हा माणूस मला चावट म्हणून राहिला. शोभते का या माणसाला असं म्हणणं? पाय ना, किती जण बसेला तरी बी पाय ना, हा माणूस काय बोलून राहिला मला, पाय बा.
वा, ते तुमचं तुम्ही सुरू ठेवा, आम्ही चाललो घरी. चला मुन्शीराम भाऊ, चला. त्याच्या होऊ द्या मारा मारा दोघांच्या, आपल्याला काही घेणं देणं नाही. फक्त काही झालं की आम्हाला आवाज नका द्यायचा. करा तुम्ही मारा मारा आपसा आपसा. हा हा राजा, आम्ही मोडायचा प्रयत्न करून राहिलो, तुम्ही राजा हा ते उठलं सुटलं की ते हे चावट आहे, हा चावट आहे, हिच्यासोबत गेलती, तिच्यासोबत गेलती, लादर गेलती, रोमांस करायला गेलती. हा काय धंदा लावला तुम्ही ना? हा मोडला आहे की नाही मोडला आहे?
मोड रे बाबा शांताराम, हे काय तर मोडून टाक बाबा.
हा, सांग बा शांताराम, गरम नको. सांग सांग, काय म्हणणं आहे तुझे आता सांग बाबा, तू ऐकतो. पहिले कसं समजून आहे डॅन्याला सांगतो तू. हा, मला नको सांगतो. हा माझ्यावर तो आहे सारा डॅन्या.
हो गोड्या, मा शेपूट नको दाबू हं. घेणं ना देणं मला काही घेणे देणं नाही. तुमच्या नवरा बायको भांडण मला काय लगडून राहिले तुम्ही घेणं ना देणं हा म्हणतात. हा, पानाव ना घ्यायचं हं. आमच्या तुला सांगून राहिलो. शांताराम याला समजून सांग रे भाऊ.
बसता का जराशे? शांतता ठेवता का तुम्ही? हो हो, चुप बसतो. हा, सांग सांग, काय म्हणतो? काय रामचंद बुडे बा, तुम्हाला जराशी काऊन नाही लाज वाटत? हा, 60-70 वर्ष झाले राजा तुम्ही. हा, ते बुडी 18-19 वर्षात पाहून नाही गेली, कोणा मागं गेली नाही, लफडं केलं नाही. आज ते बुडी 70व्या वर्षी लफडं करीन का कोणाबरोबर? सांगा ना. हा, हे लाजाय धंदे नाहीत का? आणि या वयात तुम्ही त्या बुडीवर शक करून राहिले. कोण लाईन मारीन त्या खेकड बुडीवर? सांगा तुम्ही आता. हा, कोण लाईन मारीन त्या बुडीवर?
या वयात आपण तर नसती मारली मला. तर भाऊ काही पॉईंटशीर बोलते गड्या. <laughs> या वयात या खेकड बुडीवर कोण लाईन मारली म्हणते, पण डॅनी यांचं यार.
आमच्या गड्यात चालू आहे ना बा झापक झुपुक झापक झुपुक. <laughs> आमच्या गडी मारते ना लाईन. हाय गडी खेकळ आहे आणि बुडी खेकळ आहे. शांताराम मस्त चापे चापे हात फिरून घेऊन राहिला रे बाळा. मोडते गड्या पद्धतशीर मोडते शांताराम, काही वांधा नाही. हा आता डॅनियल म्हणा सुधर म्हणा जरा सांगतो आता. राजा बुडे बा आता या वयात त्या बुडीवर तर काही कोणी लाईन मारणार नाही, ती बुडी काही कोणाबरोबर जाणार नाही. तुम्ही कसं तुमचा शक करणं बंद करा बा, हे कशी चांगली गोष्ट नाही. असा शक केला नसतं घरं फुटतात. हा उठला सुटला रामचंद्र इकून तिकून आला एक बुडीला पाहत होते. सांगा आता ती बिचारी गरीब आहे म्हणून राहून राहिली. हा दुसरीचं खंतळ असती तर काय राहिली असती रामचंद्र घरी.
बंद कर रे गंदिल्या, तू नको सांगू मला शांतपणा. शांताराम मुंशीराम तुला काही माहित नाही गड्या, हे डंगरी लय चावट आहे रे गड्या. तास मा शेंडून पाणी फिरवते हे. हा, काय सांगू तुले, काय ना माझी आता कसं तरी वागून राहिलो मी तिले. तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा तुम्ही. बुडीले वागवता नाही वागवत हे सांगा तुम्ही, काय आहे क्लिअर कट. हा बिलकुल हो किंवा नाही. माझं नापेक्षा तथाच तू पुरलं. हा त्या बुडीला कसं पावती देऊन टाका, त्या बुडीचं बुडीला घर देऊन टाका, वावर देऊन टाका आणि मोकळं करून टाका. हे कुठे रोज रोज माझं रांधता? हा हप्ता झाला की महिना झाला की तुमचं माझं नाही, बुडी गेली गेली नाली आली, Lafad झालं झालं गेली गेली. हे कसं माझं कसं म्हणून टाका. तिला पावती देऊ मी, माझी भाकर कोण करीन मग? मी काय खाऊ गोटे? हा काय खाऊ मी? पावती देणं नाही, त्या बुडीला मारणं बी, शकही करणं तिच्यावर, आणि भाकरसाठी बायकोही पाहिजे. आणि सांगा आता काय करा तुमचं? मग तुम्ही कसं लय वाजून राहिले आणि चाटी वाजून राहिले, चीत बी मेरी आणि पाट बी मेरी. हा काय करा काय तुमचं? बुडीले वागवता की नाही वागवता तुम्ही? चांगलं वागवसान की नाही बुडीले हे सांगा पहिले.
शांताराम कबूल करून घे रे बापा, माझ्यानं काही त्याचे दिवस निघत नाहीत बापा या बुड्याच्या घरात. हे बुड्या काय खरं आहे बापा, मला येता जाता मारत जाईन, डबल म्हणत जाईन मला की तू याच्यासोबत गेलती त्याच्यासोबत गेलती. आताच कर बापा ते जे काय आहे ते.
गाडी चक्रात पडली हो म्हणा की नाही म्हणा. हे तर साऱ्या गावाची चावट, आपण भाकर करायला पाहिजे. हा दुसरं काही नाही झालं चालते, पण भाकर हा, काय खाशीन काय? कचरा समोसीन भजे किती दिवस खाशीन? हा हो म्हणू की नाही म्हणू आता? बोला ना बुडे बा, हो किंवा नाही, काय आहे मग उत्तर काय आहे तुमचं? नाही नाही, माई वागवायला ती इच्छा आहे तिले, मी नाही म्हणत नाही, पण कसं हा डान्या कसं डान्यासोबत तिनं काही संबंध ठेवायला नाही पाहिजे रे बा. कसं हा डान्या मला दिसला की माही तई पातली मस्त जाते, डान्याबरोबर तिनं बोलायचं नाही. या दोघांचं कसं मला मग शक वाटते, Lafad असं वाटते.
काले मर्याली उभी तुझ्या घरी घेणं देणं लुशी आली थोडीसा या खेकडमध्ये हाय तरी काय. मी काले लाईन मारून फाईन लारू हा फालतूले का माई बदनामी लावली तू करणं.
थांब रे डॅन्या तू, हा मला डंगरीन गिंगरीन खेकडीन गिकड करून राहिला का तू? थांब रे तू, आता यायचं माझ्यावर फक्त, मग सांगेन तुला काय आहे ते.
कसा आहे बुडे बा, तो डॅनी बुडे तुमच्या घरी येणार नाही अजिबात, आणि हे बुडी त्या डॅनी बुड्यावर काही संबंध ठेवणार नाही असं. पण तुम्ही नाही माझून आणलं नाही पाहिजे, बुडीला मारलं नाही पाहिजे. तुमचं 2-3 खेप झाले अदलो कसं आहे, याच्या पुढे आता सहन केलं जाणार नाही बरं, हे सांगून देतो तुम्हाला.
हो शांताराम, मी काय तुला माझं नाही वाटलो काय? अरे हे बावन कामं करते तर मग माहिती पाहिजे मस्त काय जाते ना रे बा. हा काय करू मग मी?
राहू द्या बुडीबा, जे झालं ते झालं आता. हां, ते बुड्ढी काही करत नाही, तुम्ही काही डोक्याला ताप घेऊ नका. जावा त्या बुडीला घेऊन घरी जावा.
बा, तुमच्या घरी कोणीच येणार नाही का आतला बस. हा बुडीला कोणी भेटणार नाही, बोलणार नाही, काहीच नाही. जावा बुडीला घेऊन तुम्ही आता. हा घरी दुसरे कोणी यायला चालते, फक्त हा ध्याने न्यायला पाहिजे बा, हा ध्याने न्यायला पाहिजे. नाही येणार ना, या बुड्याची गॅरंटी मी घेतो ना, मी घेतो ना गॅरंटी. नाही येणार तो बुडा. बस बस झालं मग. हा झालं, आता तुम्ही गॅरंटी घेतली ना, चाल मग कमले चाल.
चला बाप्पा चला.
चला मग उठा ना आता, झाली मीटिंग, चला जा आपापल्या घरी आता. हो डॅनी बुडे बा, असं रिकामे कामं करू नका आता.
हो गड्या शांताराम, मी काही रिकामा नाही रे भाऊ. मा कवठी रिकाम पण आहे बाबा. मसाला आणि हेलान हे चारू चारू मी थंडीगार होती. माग आज कोणा घरी जायला आणि दारी जायला रिकाम पण आहे. काही आपण रिकामे कामं नसतो करत.
बरं हा चला चला उठा, झाली मीटिंग बरं का, चला लागा आपापल्या रस्त्यानं.
म्हणलं बा मिटला बा एकदाचा वाद. आता पुढे आता डॅनी काय करते काय माहित बाबा, याच्यावरच भरोसा नाही आपल्याला, याची गॅरंटीच नाही ना बापू. या डॅन्यानं फक्त सुद्धा राहायला पाहिजे रे बा आता, नाहीतर मग बस मागचे दिवस पुढे आहेत डबल भांडण आहेतच गावात. हो डॅने, आता अगो कामं करू नको भाऊ गावात. बुडा बुडी हे लफडेखोर काम बंद करून टाक. कसं शांतारामनं मोडलं तरी हे त्याचे पाय धुवून पाणी पे तू. मग आली आली मले आठवण आली, जा लागते मले आता, बस जमून नाही राहिलं मले. हा मले लय दिसते ते, स्वप्नात दिसून राहिली, रात्री दिसून राहिली, दिवसा आली आली. हा हे धंदे बंद कर आता. कसं एकदा मुडला आता डबल मुडणार नाही बरं. आता कोणी म्हणतात पडणार नाही तुया, कंबळच मुडीन आता तुय. नाही ना, मी आता नाही रिकामे कामं नाही करत, पण मग आता कसं होईन रे तिचं कसं होईन? हा ते माशी नाही राहू शकत ना. हा तिचं कसं होईन? तू तर आलं इकडे, तिचं कसं होईन? हा पाहू ना आता, थांब जरा, शांतता ठेव ना भाऊ. आजच मुडलं ना, हा, विचार करू नको त्या विषयावर आता. 8-10 दिवस कसं शांतता ठेव तू. 8-10 दिवसानं पाहू काय आता पुढे कसं. आता कसं आपले प्रेक्षक बी बोर झाले या विषयाले. हा 8-10 दिवसानं पाहू आता पुढे काय करायचं आहे. नाही तर मग कसं आम्हाला जाऊ देशील घरी आणि चालला मग. मग कोपऱ्या कोपऱ्यानं शेरी शेरीनं काय तर वाळक्यात बुड्ढा. हा कमला आणि कमली मस्त आहे की नाही? न बा जात नाही ना मी आता, जात नाही ना बाबा. मी काय लेका एवढं सांगितल्यावर जाणार का माणूस? जात नाही, नाही जाच नाही लागत. हे मुडला आता, पुढचं पुढे पाहू आता. हा आता सध्या काहीच नाही, रिकामे कामं बंद बिलकुल. आता दुसऱ्या कामाच्या नांदी लागतो आता. हे बस झाली आता कमली. बुवा आम्हाला काय एवढा काय काही तुटेल समजून राहिला का मी जाईन तर का? हा मी जात नाही ना. पण मग आता कसं गड्या मला आठवण येते ना रे गड्या. हं मा लेकरू आहे ना तिच्या पोटात, मा लेकरू आहे ना. हा हो डॅन्या, माशी खोटा बोलला का रे? कमलील दिवस आहे पण मला काय सांगस तू? हा काही नाही बा, कमलीने नील निघली रिपोर्ट. अरे हो आराम करा बासल्या डॅन्या, लय लेका लय लेका वासकोळले आहेस रे तू, वासकोळले.
सांगितलं होतं गड्या मीनं असंच तुले खोटं, कारण की तू चबरतं ना, जिबीन लय भादरा ना, बंद्या गावात पेरलं असतं तुनं. हा, पहिल्यांदाच तुम्ही दवाखान्यात गेलो तर तुनं साऱ्या गावात पेरलं लेखा. आणि आता जर लेखा तुला डबल सांगितलं असतं मी ना कमलील दिवस हा, तुनं बंद्या गावात केलं असतं माय, लोक थुकले असते मा तोंडा. काय करू मी? हा, म्हणून तुला सांगितलं नाही बा, तुला खोटं सांगितलं म्या. मी चबराव रे, हो ना, मी चबराव ना. हा, काही ले का काही आबे लेका, तू लेका विश्वास नाही ठेवत. हा, तुला असं वाटतं मी पचका केला, अरे मी का पचका करणारा माणूस आहो का लेका? किती झाक झाकला लेका तू या. दे ना आता आपल्या आपल्यात मारा मारा करता काय? हा, जाऊ दे ना गडा, कोणतील तू काय विषय घेऊन राहिला तो नाही सांगितलं आता. आणि सांगितलं असतं तू काय केलं असतं सांगतो मला. नाही ना बे, भांडणं करायचा विषय नाही ना रे, पण यार डॅन्यान मग सांगायला पाहिजे होतं की नाही कमलील दिवसात की काही की काही. म्हणा नसतंही सांगितलं तर 2-4 महिन्यात 6 महिन्यात माहीतच पडलं असतं, डेरगं पुढे आलंच असतं ना तिथं. हा, मग काय सांगितलं असतं रे तुला? मग काय लपवलं असतं तुला? कोण्या कोण्या डबऱ्यातून तोंड लपवलं असतं ते? चुकलं गळ्या माया, दोन खेट्ट मार बा, काढ पायातलं चप्पल काढून मार मला, होबळ्यात मार माया, मार मार ना, चुकलं ना माया. तर चुकलं न चोकलं काही करू नको. हा, जे झालं ते झालं आता. आता फक्त कसं सांभाळून राय भाऊ. आता काही कमली कमली करू नको. मा लेकरू आहे तिच्या पोटात, मा लेकरू आहे, मला जा लागते भेटायले. असा काही बा हे रिकामे कामं करू नको. फक्त तुला हात जोडून विनंती आहे रे भाऊ, डॅनी भाऊ, कसं आता नाही मोडला जाणार. नाही ना रे, ते सळी असते ना, मला काही वाटलं नसतं, पण आता तिचं पोट दुखीन, हा हा, ती बिमार पडली तर मग मला लेकराची काळजी कोण घेईन? हा, तिच्या पोटात एक तर मला लेकरू आहे, तिचे खाणं पिणं काय पद्धतशीर पाहिजे की नाही बाईले? हा, दिवस राहील बाईले, पद्धतशीर पाहिजे की नाही, आराम पाहिजे. भलतीच काळजी करून राहिला रे बायकोपेक्षा बी जास्त. हा लेका 3 लेकरं मेले त्या बायकोची, तरी लेका तू दवाखान्यात नेलं नेलं लेका तू बायकोले. आणि या कमलीची मोठी तू काळजी करून राहिला रे. हा, हो दे, हा डोक्यातून काढतो विषय आता. ते कमली तुझी बायको आहे काय? तू एवढी काळजी करून राहिला तर जाऊ दे ना, दे ना सोडून लेका येईल तसंच. हा, आपच तो रामचंद्र पायात बशीन आता. आहे ना बाबा, माय बायको नाही पण मा अंश आहे ना. हा, तिच्या पोटात मा अंश आहे, मा वंश आहे ना, त्या पोटात मा लेकरू आहे ना. बायको नसली तर काय होते? हा, पण मा लेकरू आहे ना तिच्याजवळ. बरं, हे गोपणा बंद करतो आता. हा, कमलीचा विषय निघाला नाही पाहिजे. चाल बंद, मोकड्यान बंद, चला आता घरी. ते भाऊ, ते कमली कमलीचा जप आता बंद करून टाका. लेकरू आहे बेकरू आहे बकरी आहे हे ते सोडून द्या आता. हा, सांगून राहिलं तुला आता. हा, मोकड्यानं बरोबर नाही करत. हा, चला घरी, चला चल.
Shivlal का गेम हुकला का? अरे आग नाही लागली का? आपण आग लावायचा प्रयत्न केला पण असं झाबऱ्या गरम नाही झाला गड्या. लय थंडा माणूस आहे तो.
थांब ना, आपण कैचीच नाराज आहो ना. थांब ना जरासं, शांतता ठेव ना तू. आग लावूच आपण, भांडणं डबल सुरू करूच ना गावात. मले Shivlal म्हणतात ना, मी का चुप बसणारा माणूस आहो का?
अरे बाबा, आजच तमाशा व्हायला पाहिजे ना गावात. फायटी कसं गरम होतं ना वातावरण, फुल टाईट. हा, तिकडे कसं रामचंद्रही गरम होता, डॅनही गरम होता, आणि इकडे जर झाबऱ्या गरम झाला असता की बस फायटिंगच झाली असती, मारामारी चांगली दाबून गावात.
तर पुढचं नियोजन आहे ना आपल्याजवळ, थांब ना तू. आता हा बुडा किती दिवस चुप राहणार डॅनी? डॅनीला काही गमत नाही कमलीशिवाय. फक्त कसं आता आपल्याला कसं एक व्हिडिओ घेणार आणि रामचंद्रले दाखवणार आहे. कसं आता आपल्याला पुरा होता ना, हे तोंडी होतं ना सारा कारभार. आता कसं आपण व्हिडिओ काढून रामचंद्रले डायरेक्ट दाखवून देऊ, हे पाय रे गड्या तुझी बायको काय नाचून राहिली तर कोणासोबत आहे तर.
बरं Shivlal, हे असंच करायला पुरते सासं. डायरेक्ट कसं पुरा होऊन जाते. हा व्हिडिओ काढला की बुड्याला दाखवायला मस्त होते मग.
ते त्या बुड्याला दाखवल्यापेक्षा व्हिडिओ शूटिंग विकून टाकू ना आपण, लय पैसे जाते ते, लय पैसे जाते व्हिडिओ शूटिंग तशी. हा लोक पाहतात ना दाबून व्हायरल झाली की. हा तसं करशील का, इकशील का सायाची थोडीशी व्हिडिओ शूटिंग काढू आपण आणि विकून टाकू साली, आपल्याला पैसा येते ना मग फुका फाकाचा. हा.
हो हो गड्या, आपल्याला का तमाशा मानणं नाही की बुडाबुडी काही इंटरनॅशनल लेवलवर पाठवणी नाही आपल्याला. कसं गावातच ठेवणं आहे ना, गावातच माजून पाहे ना आपल्याला, बाहेर जाऊ दे ना नाही आपल्याला. हा कसं तो व्हिडिओ जर व्हायरल केला, कुकडे जर टाकला आपण ना, सारं जग पाहिन ना भाऊ. हा त्या बुडाबुडी बदनामी होईन तर होईन, आपल्या गावाची होईन. हा जास्त कसा पुढे नको जात जाऊ बबन्या तू, जास्त पुढचा विचार नको करत जाऊ तू. हे भानगड काही सोपी नसते का भाऊ? व्हिडिओ टाकल्यावर कोणा टाकला काय टाकला हे सारं माहीत पडते ना भाऊ. पोलीसवाले बांबू घालतील ना मागून आपल्या.
दे रे भाऊ जाऊ दे, हा विषय बंद करतो आता. हा समजलं मला ते काय आहे दादा.
चाल बा Shivlal, ते थांबायला नाही बरं, चाल दुसरं काहीतरी काम करू आपण, कांड करू आता.
चाल चाल दुसरं काम करू. हो तसे काही जाऊ नका, चला आता आपल्या घरी चहा घी पिऊ आपण. चला चला घरात बसू आपण.
ए कुकडे, ए, कुकडे कुकडे कोण्या घरात, चला वा इकडे बाहेर वा, चला लागा इकडे रस्त्याला लागा.
का झाबऱ्या पागल झाला का? मा घर आहे मला म्हणून राहिला तू तिकडे जा तिकडे. कुकडे हा कुकडे हा काही शानपणा नको करू, बोड्यान बसतडी.
कोणाचं घर आहे, कोणाचं आहे घर? हा चला निघा निघा आडून, मोकाट्या लोक घर नाही आहे.
हो झाबऱ्या का पागल इगल झाला का तू? हा आबाशी असं बोलून राहिला काही आहे की नाही तुले भान घेईन काही? हा लाज वाटते की नाही काही मोठ्या माणसाची बोलून राहिला की काही की काही तुले?
आबाले आहे का भान? मग आबाले भान आहे का हे पहिले तुम्ही सांगा मला बुडे बा.
का म्हाताऱ्या माणसाला ओढून राहिला का तू? एवढा जवान सारखा जवान. हा मग बुढेशी तंडून राहिला बा तू. याले का भान, याले का भान, काय ले का?
कुठं सुद्धा आहे का, सुद्धा आहे का हे? हा अरे साऱ्या गावात जायला हे डंगर, माई बदनामी लावली गावात करणं. हा काय कमला बुडील भेटायला जाते तर काय रामचंद्रले भेटायला जाते? आता तर म्हणतात स्पेशल ऑटो करून गेलतो लॉजवर बुडीले घेऊन, कमला बुडीले. हा नवीन कारनामा बुड्याचा.
ह्या फुकटच्या अफवा कोण सांगत राहते रे बा तुम्हाला? ह्या फोकाळ्या फोकाळ्या तुला कोण सांगितल्या रे हो झाबऱ्या? हा मा नाव बदनाम करून राहिला तू. हा कोणतं ऑटो घेऊन गेलो मी न कोणता काय गेलं रे? हा
तू इंद्रदेव आलता माझं, त्याने सांगितलं मले, म्हणे गडा तुझ्या आबा म्हणे इकडे गेलता म्हणे ऑटो घेऊन. हं. खुद मले ऑटोवाल्याने सांगितलं ते आबा आणि ते कमला बुडी गेलते म्हणून तिकडे. हा, कोण्या लाजवर.
हो झाबऱ्या, मा डोकसो खाऊ नको घोड्या, पहिलेच गरम व्हायला मी आताच कसं झांबड मोडून येलाय. हा कसं अजून आता तू मा डोकसो काही दुखू नको फालतू. घेण्या देणं मला मुकड्यान चहा पिऊ दे अद्रकचा लसणाचा.
अरे बाबा, तुम्ही साऱ्या गावाचे लोफर आहे, तुम्हाला या घरात एंट्री नाही. हे आहे शरीफाचं घर, मी आहो इज्जतदार, तुम्ही आहे तुम्हाला नाही इज्जत. तुम्ही व्हायला बाईच्या मागं मॅट. हा, कोण्या बाईले धरसान आणि कोणाशी भांडण करसान काही सांगता येत नाही भाऊ. तुम्ही कशा आता त्या घोड्यासारखे कुदून राहिले बापा, जवानी दाटली तुमची डंगऱ्यापणात.
काय लेका जीभ दिलाय तुले तर काय भादरून राहिला लेका, काहीच काही लेका झाबऱ्या. हे अपेक्षा नव्हती लेका तुझ्याकडून. हा आबा आपल्या आबाशी आबाशी असं. हा तू लेका तू पोऱ्या बोगस रे बा, चांगला चांगला करता करता तू पुरा वाया झालास बा. हा म्हातारपणात हा काले करून गड्या डॅनी असा रे, आणि तू लेका त्याच्यावर लेका हा हे घेऊन राहिला बा, आळ घेऊन राहिला लेका, तुले लेका लाज वाटायला पाहिजे लेका झाबरे.
तुम्ही दोन्ही डंगरे मला काही शिकू नका ना, तुम्ही वाया जायला जाणे मा आबा बरोबर. तुम्ही काय सुधी आहे का? हा, या वाया जायला बरोबर राहता राहता तुम्ही लोफर तर लोफर तिघी तुम्ही. तुम्ही शिकून राहिले का मले? मले तर राजा या पंचक्रोशीत कोणी पोरगी नाही देणार. लोक काय म्हणतील, जाऊ द्या या पोऱ्याचा आबा लोफऱ्या सायाचा, कधी आपल्या पोरीला धरीन तर काही सांगता येत नाही, वायरीला धरीन तर. हे असं असं व्हायला आता गणित हे.
सगळ्या मागापासून मी ऐकूनच राहिलो, मी लोफर आव, मी लोफर. चाल निघडू, हाय लोफर काय करतो तू, उपटतो माया उपटतो जाय होय, लोकसो नको भेजा नको, हल हल निघडून लवकर साल्या. हा मायाच खातन मावर रुबाब गाजवतो का रे तू बडवीच्या? चाल निघ, चबरशीन बाबू तर तोंडच फोडून काढीन. चाल निघ. तू काय आहे रे तितरी आडी इस्टेट ना फिस्टेट काय काय कमवलं रे तू ना? हा माई इस्टेट आहे, मा बापानं कमवला, मी न कमवला. हा तू काय आहे दिसा शपूट आणि गरम नको जाऊ दे, तुझ्या नातू आले का आणि काय असं बोलतं का का तू? गरम होतं नाही तर काय तर हा मागापासून लोफरा लोफरा करून राहिला, किती बाया धरल्या म्या. हा दे जाऊ दे, नासमज आहे तो, त्याच्या नादी नको लागू तू. हा हा नासमज आहे का? अरे आता लग्न करून त्याचा चार पाच लेकरं काढते. हा हा नासमज आहे का? हा दाढी फुटली नाही आले, केस आले ना, आता काय राहिलं? हा नासमज आहे म्हणता येईल, नासमज. हा
बापा, हे अगं कुठं कसं बोलते तर.
अरे निघ तू उठून चाल, तू खुरे नाही पाहिजे माझ्या घरात, हे एकट्याचं घर आहे शेरचं. हा अटी असा अजिबात नाही राहायचा तिकडे, गोठणार आहे तिकडे, सांगू नको, शांतपणा नको शिकवटीचा. चाल निघ. कोळल्या हो ह्या गाजवतं का रे तू मावर? ते कसं दुसऱ्या डंगरेवर गाजवायची, ह ते भेट असतील पोरायले नाताईले आणि सुनाईले, हा गडी नाही भेट. या गड्यानं कमवायला, ह रक्ताचं पाणी करून कमवायला. ह माई इस्टेट चाल निघ निघ. आल्या कोण सांगा कोणाला सांगू राहिला रे तू शांतपणा?
बरं आता काढून देऊन राहिले ना मला, मी सांगेन ना मग तुम्हाला सांगेन ना. हा बस बस बस. हा.
कोर्टात केस दाखल नाही गेली तुमच्या विरोधात तर मग म्हणता तुम्ही हाई मग घाबऱ्याने तुमचा कांडच करतो ना हो, कांडच करतो तुमचा.
हा हा केसच कर मावर. वकिलाला द्यायला पैसे आहेत की नाही की केस देशील द्याले? अजे दुधाने हट वाहिली नाही त्याचे मला शानपणा शिकून राहिला केस करतो आणि फलान करतो. जाय ना तू एटी कोणाला सांगून राहिला बे? हा जाय ना निघ ना हटून.
सांगतो ना, सांगतो ना तुम्हाला कडकच भाषेत सांगेन ना, कडकच भाषेत सांगेन ना. पैसे आहेत की नाही आहेत ते मी पाहिन ना काय आहेत. हा तुम्ही काय समजून राहिले हो मला?
चाल निघडून चल, सटक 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 लवकर चल होय तिकडे बी नकली लेखाचा.
चाललो चाललो मुततो तुमच्या शेंडीत. रे डंगऱ्या तुला अकात करतोस असे ना आबा, थांबतो थांब, तू नानी सपनात आणतोस मी पुढे, तुला अकात करतो दादा.
चला मित्रो, हा भाग इथंच आपण संपवतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हा भाग इथंच संपलेला आहे, नवीन भाग घेऊन येणार आहोत आपण आता. मित्रांनो, बुडाबुडीच्या स्टोरीला चांगल्या प्रकारे तुम्ही प्रतिसाद दिला, व्हिडिओ बघितला, व्हिडिओ शेअर केला आमचा. तसेच आता आपण जे काही नवीन स्टोरी बनवणार आहोत त्या स्टोरीला सुद्धा भरभरून प्रेम करावे.